नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर इथे बघा, मी बनवणार आहे पंजिरी. त्याचंच मी तुम्हाला इन्ग्रेडियंट दाखवत होते इथे. तर तुम्ही म्हणता पंजिरी कशासाठी, पंजिरी म्हणजे काय? तर पंजिरी म्हणजे आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्यासाठी श्रीकृष्णांना प्रसादात पंजिरी दाखवली जाते. खूप इम्पॉर्टंट आहे तो एक पदार्थ, श्रीकृष्णांच्या आवडीचा आहे. श्रीकृष्णांना मक्खन, दही, दूध आवडतंच, त्यासोबत ही पंजेरीचा सुद्धा नैवेद्य दाखवलेला जातो, तो पाहिजेच असतो त्या नैवेद्यामध्ये. तर त्यासाठीच मी इथे सर्व तयारी करून घेते. तर मी आज तुम्हाला रेसिपी पण दाखवून देते आणि मी श्रीकृष्ण जन्मोत्सव कसा साजरा करणार आहे किंवा कसा सेलिब्रेट करणार आहे, मी डेकोरेशन काय करणार आहे, मी सेवा काय काय करते, तर हे सर्व तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा मी काय काय करणार आहे ते. मी आज साडी कोणती घातली आहे, श्रीकृष्ण जन्मोत्सव आहे तर मी कशी रेडी झाली, मी ते सर्व तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इथे बघा, आपण हे भांडं घेतलं आहे, कढाई ती गरम करून घेतली मी आणि त्यामध्ये मी धने टाकून ते भाजून घेतले. आणि त्यानंतर आता जे आहे राहिलेत आपले इन्ग्रेडियंट, जे काय मी इन्ग्रेडियंट घेतले आहेत ते सगळे आपण असं मस्त असे भाजून घेणार आहोत. आणि ते सगळे भाजून झाले का त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आणि त्यामध्ये साखर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं ते सर्व. आणि त्यामध्ये टाकायचे आहे तुळशीपत्र, खूप इम्पॉर्टंट आहे, तुळशीपत्र टाकायला विसरू नका, कारण की श्रीकृष्णाला तुळशीपत्र खूप प्रिय आहे आणि विष्णुदेवांना पण विष्णुप्रिया म्हणतो आपण तुळशीला. तर इथेच तेच बघा, एक एक इन्ग्रेडियंट भाजायचं चालू आहे माझं. हे सगळं भाजवल्यावरती खोबरं फक्त तेवढं आधी आपण थोडं बारीक करून घ्यायचं, कारण की खोबरं बारीक व्हायला जरा वेळ लागतो ना, त्यामुळे खोबरं आधी बारीक करायचं. म्हणजे खूप असं फाईन करायचं नाही आपल्याला, थोडं असं भुरभुरीतच ठेवायचं आहे, भरड भरड. आणि हे सर्व पदार्थ बारीक करून त्याच्यावर साखर मिक्स करून एकदम छान एकजीव करून त्याच्यात तुळशीचे पानं टाकले की आपली पंजिरी रेडी होते. श्रीकृष्णांचा खूप असा इम्पॉर्टंट हा प्रसाद आहे, तो आपण बनवलाच पाहिजे. सर्व बनवतच अस असतील, सॉरी <laughs> सर्वजण बनव बनवतच असतील, पण ज्यांना कोणाला माहीत नसेल तर त्यांनी नक्की बनवा.
तर इथे बघा हे सर्व इन्ग्रेडियंट आपल्याला मिक्सरला छान असे बारीक फिरवून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर आपण जे खोबरं आहे ना बघा ते बारीक करून घ्यायचं, कारण की ते पटकन बारीक होत नाही. बघा सगळं आपले इन्ग्रेडियंट मस्त छान बारीक झाले आहे. त्याच्यात मी साखर देखील मिक्स केलेली आहे. त्याच्यात मी तुळशीपत्र देखील मिक्स केलं होतं, तर ते तुम्हाला दाखवायचं राहिलं, पण तुम्ही आवर्जून त्यात तुळशीपत्र घालायला विसरू नका. तुळशीपत्र खूप इम्पॉर्टंट आहे बघा. आणि श्रीकृष्णाला तु तुलसी खूप प्रिय आहे, विष्णूला देखील तुळशीपत्र खूप प्रिय आहे, त्यामुळे तुळशीला विष्णुप्रिया म्हणतात बघा. इथे थोडेसे मी मनुके घालून घेतले आणि थोडंसं तूप देखील टाकून घेतलं. तुळशीपत्र दाखवायचं राहिलं. तर इथे आहे आपली रेडी पंजिरी, श्रीकृष्णांचा प्रसाद रेडी आहे. आधी श्रीकृष्णाचा प्रसाद रेडी करून घेतला आणि त्यानंतर मग आता इथे तयारी करण्यासाठी आल्या होत्या मीनाक्षीताई आणि अश्विनीताई. मी बोलवलं होतं त्यांना थोड्या वेळ या मला हेल्प करायला, तर त्या आलत्या. तर इथे आता त्यांचा पाळणा वगैरे सजवणार आहेत आम्ही सगळे मिळून. थोडंसं जेवढं आम्हाला जमतं किंवा जेवढ्या वस्तू आहे त्यातच मी सगळं इथे त्यांचं डेकोरेशन करणार आहे. जे आहे त्याच्यात साजरं करण्याचा प्रयत्न करायचा. जेवढ्या माझ्याकडे वस्तू आहेत तेवढ्यात मी मस्त छान असं श्रीकृष्णाचं इथं डेकोरेशन करून घेते.
नारायण वासुदेव. ठीक आहे.
इकडं बस ना.
श्रीकृष्ण गोविंद हरे
ओ, ही कसं वाटतं इकडचं?
राहू द्या हो, छान दिसते, राहू द्या हो.
मुरारी. थांबा, तिथे एक आपण आता गोल करू. एक एक माळ तिकडून टाका, अजून एक माळ.
हे घ्या.
ठीक आहे.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
अहो, याला हे जॉईंट आहे का?
हा, असं जाऊ दे.
जाऊ दे, पण ते खाली जाईल.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
नाही, तिकडच्या साईडला टाका, दिसणार नाही असं.
ऐका ना, मग हे हे कुठे ठेवायचं? हे उचलत आहे.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. टाका तिकडे आता. हे नाथ, तिथं तुळशी, तुळशीच्या भोवती गोल करा.
हा,
तुळशीला आत घ्या. हा, आणि त्याच्या भोवती गोल गोल असं येडा मारा, मी मारलं तसं.
पुढं घ्या, हार पुढं घ्या.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे राहू द्या.
थांबा, हे आलं पाहिजे असं.
नारायण वासुदेवा.
इथं ठेवते असं. हा ग, तसा हार घ्या पुढं. हा ठीक आहे.
श्री कात्री टाकून द्या मॅडम तिकडं.
हा ठीक आहे. सॉरी, लागली.
लागले ना?
नाही, हे चिकटपट्टीसाठी मी घेतली.
हा नाही, हाताला टाकून द्या.
तर इथे पाळणा वगैरे सर्व सजवून झालेलं आहे, डेकोरेशन करून झाले आहे. नंतर मी इथे बघा संध्याकाळचे इथे साडे अकरा वाजलेले आहे. सर्व तयारी करून घेतली आहे, भोग वगैरे सगळं, श्रीकृष्णांची पूजेची थाली वगैरे इथे बघा मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय घेतलेलं आहे. कारण की बाराला बारा वाजून पाच मिनिटांनी किंवा बारा नंतर आपण श्रीकृष्णांना अभिषेक वगैरे घालणार आहोत. तर त्याआधी ही सगळी तयारी झाली पाहिजे. तर बघा काय घेतले ते सांगते मी.
श्रीकृष्णांचे कपडे आहेत बघा इथे, त्यांचे वस्त्र. हा आहे बघा टोप, इथे बघू शकता हा टोप आहे. असे छोटेसे असे छान असे त्यांचे कपडे आहेत. इथे त्यांचा पूर्ण साज शृंगार आहे. हे बघा इथे त्यांचा टोप आहे, गळ्यातला आहे, त्यांचे हातातले कंडे आहे, इथे ती काठी आहे, इथे बासुरी आहे आणि इथे त्यांचे कानातले देखील आहेत. तर बघू शकता. आणि हा जो मुकुट आहे हा फारच सुंदर आहे बघा, याला मोरपंख आहे छान असं मस्त. तर हे असे एका थालीमध्ये श्रीकृष्णाचे कपडे मी काढून घेतले आहेत मस्त, त्यांचा आपण साज शृंगार करणार आहोत. आणि आणि इथे बघू शकता आपण सर्व नैवेद्याची थाली बनवून घेतलेली आहे. भोग घेतलेला आहे आपण हा श्रीकृष्णाचा. तर इथे भोग मध्ये काय आहे तर मी तुम्हाला दाखवते. इथे आहे खीरा, हे आहे मक्खन लोणी, ही मी पंजिरी बनवलेली आहे, याची डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. त्यानंतर इथे आहे मनुके, इथे आहे काजू बदाम आणि हे गोड दही आणि हे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांसाठी आहे. तर हा असा आपला भोग आहे श्रीकृष्णांसाठी. आणि साहित्य आपल्याला लागणार आहे तुळस, फुलं, आरतीसाठी आपल्याला हे आरतीचं भांड लागणार.
तर पूजेसाठी आपल्याला काय काय लागणार आहे? तर पूजेसाठी आपल्याला लागणार आहे कापूर, अत्तर, चंदन टीका, धूप, तुळशीपत्र, फुलं, आरतीसाठी हे भांड लागणार आहे, अगरबत्ती, तूप, हे चॉकलेट्स पण दाखवणार आहे मी लड्डू गोपालला. हे चॉकलेट्स आहे इथे. त्यानंतर इथं पंचामृत आहे. आपण अभिषेक करणार आहे श्रीकृष्णांचा, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे पंचामृत. आणि इथे आहे पाणी, बघू शकता तुम्ही. आणि इथे आहे हा ओला धूप. तर एवढं सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला. इथं श्रीकृष्णांचे कपडे काढून घेतलेले आहे. इथे त्यांची भोगची थाली पण रेडी झालेली आहे. इथे पूजेचं साहित्य वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी पण रेडी झालेली आहे. तर मी आता थोडीशी माझी सेवा आहे मी ती करून घेते.
तर इथे बघा पूर्ण अशी तयारी केलेली आहे बाळकृष्णांची मी. पोशाख, त्यांचा मुकुट, त्यांचे दागिने, त्यांचा इथला नैवेद्य काय आहे, नैवेद्यामध्ये खिरा, लोणी, पंजरी, मनुके, काजू, बदाम, गोड दही त्यांना खूप आवडतं, लोणी देखील आवडतं आणि गुळ खोबरं आपण गणपती बाप्पांसाठी घेतलेलं आहे. सर्व तयारी करून ठेवायची बघा अगोदर आणि बरोबर डॉट बारा वाजून पाच मिनिटांनी किंवा बाराच्या नंतर लगेच आपण श्रीकृष्णांचा अभिषेक करून श्रीकृष्णांना मस्त पाळण्यात ठेवणार आहे आणि बारा एकोणचाळीसला पाळणा हलवणार आहे, पाळणा म्हणणार आहे आपण. तर त्या अगोदर माझ्या थोड्याशा सेवा होत्या, काही मंत्रस्तोत्र बोलायचं होतं, तर बारापर्यंत मी इथे तेच बोलून घेणार आहे. दिवे वगैरे प्रज्वलित झालेले आहे बघा. एकदम घरात एक छान असं एक पॉझिटिव्हिटी म्हणणं किंवा एक एक खूप असं म्हणजे मी सांगू नाही शकत असं एवढं छान आणि भारी वाटत होतं ना ह्या वेळेला. खूप असं पावणे बारा वाजलेलं आहे बघा इथे. आणि सगळीकडे आजूबाजूला बाहेर सगळीकडे सगळ्यांच्या घरात बघा जन्मोत्सव साजरा करण्याचा आवाज येतो आहे. म्हणजे एक बड्डेच आहे आपल्या घरात आपल्या मुलाचा किंवा एखाद्या आपल्या व्यक्तीचा आहे, त्याप्रमाणेच तेवढ्या उत्साहानेच आपण श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरे करतो बघा आपण सर्वजण.
आणि बारा पाचला माझे एक फ्रेंड येणार होते. मी त्यांना म्हटलं तिथे जवळच राहतात माझ्या शेजारी, की तुम्ही या, आपण आपल्या घरी पाळणा वगैरे हलवू आणि गाणे म्हणू. म्हणजे एका एकाला दोघी असल्या ना तर कसं जरा आपल्याला बरं वाटतं, म्हणजे त्यांना पण तेवढं सेवेचं फळ मिळेल आणि मला सुद्धा एक कोणीतरी सोबत असल्याचं म्हणजे आपल्याला पाळणा वगैरे म्हणायला सोपं जाईल. आम्ही तसं यूट्यूबलाच लावून दिलं होतं पाळणा, आरती आणि थोडे श्रीकृष्णाचे गाणे म्हटलं होतं इथे आम्ही. आरती वगैरे करून असं घरात छान वाटत होतं एकदम. इथं मी गणपतीची बाप्पाची पूजा करून घेते आणि त्यानंतर मग आपण बाळकृष्णांचा अभिषेक वगैरे करणार आहोत. धूप वगैरे सगळं लावून घेतलं आहे इथे मी. बघा इथे आम्ही दोघी मिळून छान मस्त श्रीकृष्णांचा अभिषेक करून घेतो. बघा मी इथे श्रीकृष्णांचा अभिषेक करते. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बघा इथे मॅडम देखील अभिषेक करत आहेत.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. इथे मस्त बाळकृष्णांचा अभिषेक वगैरे करून झाला आहे. म्हणजे आपण लड्डू गोपालला छान न्हाऊ न्हाऊ घातलेला आहे. त्यानंतर इथे मी त्यांना मस्त कापडाने पुसून छान त्यांना त्यांना कापडाने छान पुसून वगैरे त्यांना मस्त साज शृंगार करणार आहे मी. त्यांचा पोशाख त्यांना मी परिधान करणार आहे. त्यांचे छोटे छोटेसे युवलीसे असे दागिने आहे ते मी त्यांना घालणार आहे. तर इथे मी त्यांना बघा अत्तर लावून घेते, मस्त असं अत्तर लावून घेणार आहे. बघा कसे बाळ गोपाल आपले इथे सजता आहेत. इथे मस्त छान असे लड्डू गोपालची नाहू नाहू झालेली आहे. आता इथे मी त्यांचा साज शृंगार करते. बघा त्यांना इथे मस्त पाटावर बसून घेते आणि मस्त त्यांना आपण छान असं आपण कसं आपल्या बाळाला आंघोळ झाले कसं छान पुसून घेतो, गंध लावतो, पावडर लावतो, तसंच कपडे घालतो, छान वस्त्र परिधान करतो. तसंच इथं मी श्रीकृष्णांना छान मस्त असं सजवून धजवून घेणार आहे मस्त छान. जसं एखाद्या आपण आपल्या स्वतःच्या बाळाला आपण जसं करतो ना तसं इथं मी श्रीकृष्णाला छान मस्त कपडे वगैरे घालून घेणार आहे. कारण की आंघोळ न्हाऊ वगैरे तर झाली आहे लड्डू गोपालची, म्हणजे स्नान झालेलं आहे लड्डू गोपालचं. त्यानंतर आता त्यांना कपडे वगैरे त्यांचं गंध पावडर चाललेलं आहे इथे.
तर छान वाटतं बघा आपल्याला आणखी कुणी सोबत असलं ना काही गोष्टी करण्यात तर आपल्याला आणखी छान असा उत्साह आणि आनंद येतो. तर इथे तेच ह्या मला आल्या ताई सोबत करू लागायला, मीनाक्षी ताई, तर मला छान वाटलं. तर इथे दोघे मिळून आम्ही त्यांचं मस्त छान अभिषेक वगैरे झालेला आहे. छान त्यांना कपडे वगैरे घालून पाण्यात ठेवून मस्त आम्ही पाळणा म्हटलो, गाणी म्हटले, आरती वगैरे केलं, पण ते काय मी शूट केलं नाही. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या फे फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि एक लाईक करा. चला तर बघा इथं सर्व झालेलं आहे आपलं. पावणे एक वाजून गेलेलं आहे, म्हणजे एक वाजलेला आहे ऑलमोस्ट आता इथे. आणि बघा घरात एकदम छान असं एक पॉझिटिव्हिटी अशी क्रिएट झालेली आहे, खूप भारी वाटतंय. तर मी पुढे बघा थोडेसे फोटो लावते, तुम्ही ते बघून घ्या. चला तर बाय मंडळी.
हो येते.